धनु बारा ते अठरा ऑगस्ट साप्ताहिक राशिभविष्य. धनुराशीला हा आठवडा कसा जाणार हे सविस्तर जाणून घेऊ. धनुराशीला हा आठवडा उत्तम फलदायी ठरेल. तुम्हाला या आठवड्यात नवीन भागीदारीच्या व्यवसायाच्या कागदपत्रांवर सही करण्यात शुभ दिवस मिळतील. नवीन व्यावसायिक उपक्रम सुरू करू शकता, कारण हा आठवडा व्यावसायिकदृष्ट्या खूपच महत्त्वाचा ठरणार आहे. तुम्ही कामाच्या ठिकाणी तुमचे कौशल्य दाखवणे आवश्यक आहे. मीटिंगमध्ये असताना कोणताही तणाव घेऊ नका आणि आपले मत स्पष्टपणे मांडा. नोकरदारांना नवीन पद मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. तुमच्या अवतीभोवती होणारे बदल तुम्हाला दिसतील. एखाद्या विशेष व्यक्तीच्या साहाय्याने तुमच्या जीवनातील मोठ्या अडचणी सुटू शकतात. तुम्हाला तुमच्या कुटुंबियांचे आणि इष्टमित्रांचे पूर्ण सहकार्य आणि समर्थन मिळेल. या आठवड्यात कामासाठी केलेले खूप परिश्रम व धावपळ तुमची कामे पूर्ण करण्यास सफल ठरतील. या आठवड्यात एखाद्या विशेष व्यक्तीची ओळख होईल, जी ओळख भविष्यात फार फायदेशीर ठरेल. धनुराशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती मजबूत असेल. तुम्ही केलेले आर्थिक नियोजन लाभदायक ठरेल. काही आर्थिक निर्णय नियोजनाप्रमाणे घेतले नाहीत तर तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. त्यामुळे तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवणूक करावी आणि आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवावे. स्टॉक, म्युच्युअल फंड अशा ठिकाणी पैसे. पण ज्यांना आधीच हृदयविकाराचा त्रास आहे त्यांनी विशेष काळजी घ्या. तुम्ही सकस आहार घ्यावा, ज्यामध्ये प्रोटीन आणि जीवनसत्व असणारे पदार्थ असतील. रोज चालावे, फिरावे. योग व ध्यान केल्याने तुम्हाला उत्साही व ऊर्जावान वाटेल. तसेच दिवसाची सुरुवात व्यायामाने करावी. धनुराशीच्या प्रेमजीवनात तुमचे नाते चांगले असेल. तुमच्या नात्यातील गोडवा वाढेल. तुमच्या प्रेमविवाहाला कुटुंबाकडून होकार मिळू शकतो. एकटे असणाऱ्यांना प्रियकर मिळेल, ज्याच्यावर तुम्ही प्रेमाचा वर्षाव कराल. तसेच धनुराशीचे वैवाहिक जीवन सुखी असेल. तुमच्या अपेक्षा पूर्ण होतील. एकूण धनुराशीला हा आठवडा सुखद जाईल. धन्यवाद.